मित्रांनो नमस्कार. अखेर शिंदे गटाचा पहिला मंत्री अडकला, थेट राजीनामा हायकोर्टाने फटकारले. सबंध सर्वात मोठ्या घोटाळा प्रकरणी हायकोर्टाची जोरदार ताशेरे, शिंदेंना पहिला मंत्री जेलबंद. मित्रांनो बघूया काय ते महत्त्वाचे अपडेट. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंना सोडून शिंदेकडे गेलेले 40 आमदार आता वेगवेगळ्या फेऱ्यामध्ये अडकू लागले आहेत. सध्या हायकोर्टामध्ये सुरू झालेल्या या सुनावणी दरम्यान मंत्री अब्दुल सत्तार यांना मोठा जोरदार फटका बसलेला आहे. हायकोर्टाच्या नियमानुसार सध्या अब्दुल सत्तार यांनी समाज मंदिर बांधण्यासाठी जो निधी आणला होता त्याची स्वतःच्या खाजगी शाळांच्या खोल्या या निधीतून बांधून घेतल्या आहेत आणि शाळेची इमारत पूर्ण केली आहे. त्यामुळे सरकारची आणि जनतेची फसवणूक केल्याचा ठपका त्यांच्यावरती सध्या मुंबई हायकोर्टाने ठेवला आहे. जनतेच्या पैशातून स्वतःच्या शाळा बांधणाऱ्या या मंत्र्याला कसं काय जमलं असा थेट आरोप हायकोर्टाने केला आहे. त्यामुळे शिंदे गटाच्या या मंत्र्यावरती करोडो रुपयाचा घोटाळा जाहीर झाला आहे. त्यामुळे अब्दुल सत्तार राजीनामा देण्याची शक्यता बळावली आहे. मित्रांनो, असे घोटाळा केलेले मंत्री सरकारमध्ये कसे थांबतात असा थेट आरोप संजय राऊत यांनी केला आहे. याबद्दल आपल्या काय वाटतं? अब्दुल सत्तार यांनी राजीनामा देऊन घरी बसावं का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.